तर फायनली मित्रांनो तुम्हाला ही लॅब आज रिव्हीलच करून देणार आहे मी. तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो तुम्ही म्हणसाल ते काय आहे, तर मित्रांनो ते एक चार्ट आहे, ते विसरूनच गेलो तुम्ही म्हणायचं आपल्या ब्लॉगमध्ये. दर ब्लॉगमध्ये सांगायचं होतं मला ते, पण काय सांगणंच झालं नाही. आजपासून आपण ते सांगूया.
हे वाढलं वाढलं
आज आपला सेवन डे आहे. तर बघा मित्रांनो, इकडे शिवम पण आहे बाहेर, मयूर पण आलेलं आहे. पाणी आलं घरी? हा दादा, इकडे मयूर पाणी भरीत आहे. शात नाही गेला का? नाही यार, बारा वाजता तिथं
जायचं गेला गेला गेला.
पाणी येऊ जवळ आलं, येऊ लागलं. हे बघा इथं मी तिघा जण पाणी भरीत आहे मित्रांनो. बघा तर सहज इकडे काय चालू आहे आता, प्रचार चालू आहे काय? आता निवडणूक आली ना.
बँच चालू बँच.
आमची सायकल, रोहितची गाडी, आणि इकडे आमची गाडी काल आपण तिला तळ्याकडे नेल ती बघा, ही गाडी वर का ते ही नेल ती आमची गाडी.
हा
हम्म मयुराज इकडे दुसरा कुत्रा आलेला आहे आपला. बांड्या कुठे रे? लग मागला म्हणजे त्याच्या पंक्चर झालेली मित्रांनो बघा. चाल तिकडे जायचं गट्ट्याकडे. चाल चाल
काय ना हे लावून
बरं लाव बाबा. मयूर तुला काम करू आला. मम्मी पाणी गेलं. हा पाणी गेलेलं आहे काहीच ते मम्मीला सांगून देऊ आपण पाणी गेलं म्हणून. नाही तर
ते
ही आपली योगेशची बुलेट बघा कशी घोडा रॉयल एनफील्ड योगेशची मित्रांनो. ती इकडे आम्ही आलेलो आहे गट्ट्याकडे. सकाळ सकाळचा कसा मोसम येत आहे बघा तर.
आवडली सुटली आहे.
आणि इकडे आमच्या इकडं खूपच हवा सुटलेली आहे, थंड वारं सुटलेलं आहे. का पाऊस गीस पडला का काल? नाही, पाऊस तर नाही पडला, पण कस काय हवा सुटली काय माहिती. योगेश बघा आत्ताच आंघोळ करून आलेला आहे का झालीच नाही अजून. हे पाणी का वाटत नाही? पाणी पाणी इथं आपण क्रिकेट खेळूया मग. प्रगवत इकडे यांच्या गप्पा चालू आहे का? तुला ना वाळू बघितली नाही. आता एक लहानपणीची गोष्ट आठवती, म्हणजेच काय आपण लहानपणी असं खोपा करत जाऊ करायला दोन तीन. हे बघ लहान एवढं थोडं लहान आपण झालो ना थोडं. आम्ही इकडे आम्ही लहानपणी आता खोपा करायचो असा बघा तर. ही कोणतर कळलेलं आहे वाटतं. नाही नाही, लहानपणीची गोष्ट आठवली एक. व्हिडिओमध्ये पाहिलं ना मस्त वाटत. हे मयूर बघा लागला खोपा करायला. मग काढ कर ना कर ना कोपा कर. ते अरे काय निघलं ते झाडात निघून गेलं.
टमाट्याचे.
काय असं टमाट्याचं झाड आहे ते. अरे पक्षी बघ ते कसं राहिला. अरे बाप झाडात डायरेक्ट. ए यो बिल्ली वेली इथं.
आता हवा दाखव आता.
आता हवा बघा मित्रांनो कशी येत आहे. खूपच इकडे आमचे केस पण उडत आहे आणि इथं काही मोमेंट पण दाखल नाही.
हॅलो गाईस,
ये बा उभे. हा फेक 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 फेक. हा <laughs> हे उभीचे अवकाळी काम.
तर बघा मित्रांनो, लिंब लिंब पाहिल्यावर आपल्याला चढूच वाटतं, तर आपण आता चढणार आहे.
आता याचं पण एक बघा. <laughs> हे पण चढाला मित्रांनो.
तर मित्रांनो आपण चढायला वर.
ठीक आहे,
कॅमेरा कॅमेरा. तर बघा मित्रांनो, वर चढलेलो आहे.
इकडे खाली आवाज आहे.
खाली सोम मयूर नाचत आहे, मी वर चढलेलो आहे. लिंब पाहिल्यावर वर चढूच वाटतं. बघा काडा निसर्ग, इकडे लिंब, इकडून खूपच छान येऊ येत आहे, पण इकडे घाण पाणी, कचरा. तर मग आता आपण सोम बी चांगल्याला आहे वर. तर बघा, तर कॅमेरा
खाली थोडं
एका हातात
बंद झाला ना?
नाही.
तर मित्रांनो माझ्याकडे आलेला आहे कॅमेरा. मयूरचा मोमेंट खूपच छान आहे. बरं जाय मयूर वर जाय. तर मयूर पण चढाला वर, नाही चढाला. तर मित्रांनो असं येतो आमच्या ग्रामीण भागामध्ये. असा वर जायचं कुठं इकडून अवकाळी किवकाळी काम करायचे म्हणजे कसंच तेवढ्याचा दिवस भागून जातो आपला. इकडे तात्या पण आलेला आहे आपला, गेला जाऊ दे तो. आपली छोटी बहीण पण आलेली इकडे बघा, दिसत नसन आपला तिचा बड्डे होता, आपण तिचा बड्डेचा ब्लॉग पण बनवला होता, नक्कीच बघितला असन, नसन बघितला तर बघून घ्या. आम्ही छोटी बहीण आपली ती बघा. आणि आम्ही याच बिल्डिंगवर पतंग उडी जाऊ. हे बघा. ए करा आवाज करा.
मी जातो वर.
हा ते बघा इकडे इकडे म्हणते मला. हाय. सोबत मयूर पण गेलेला आहे बघा. हे मयूर काय म्हणतो ते बघा, आपल्याकडे बघत आहे ती. शिव मयूर तिला सांभाळीत आहे. इकडे आंघोळ गिंघोळ करून रेडी झालेलं आहे. चला तर तुम्हाला मित्रांनो मी माझी लॅब रिव्हिलच करून देतो. चला तर मग आपण लागूया आपल्या रोडला. चला मग आपण आता लॅबमध्ये भेटूया. आपण इथे जवळजवळ आलेलो आहे लॅबच्या. बघा तर कशी आमची लॅब. आणि आपल्या आपल्या बघता बघता आपला मयूर पण आलेला आहे गाडी घेऊन. तेव्हा मयूर पण आलं. तर मित्रांनो आपली लॅब आहे ही. आपल्या लॅबचं नाव आहे स्वामी विवेकानंद अभ्यास केंद्र. आतमधून पण दाखवतो. काय म्हणतात तर तुम्ही म्हणसाल तुझी जागा कोणची बसायची, तर ही माझी बॅग आहे. ही बघा इथं माझी जागा आहे, ही माझी खुर्ची. आणि इकडे टाईम सेट बनेल आहे, टाईम टेबल आहे बघा. तर इकडे पिरियडिक टेबल आहे आपला. तुम्ही म्हणसाल मित्रांनो आपल्या दर व्हिडिओमध्ये ओम मंदिर अस असतात, तर त्यांची जागा पण दाखवून देतो तुम्हाला. ही ओमची जागा आहे आणि पप्पू दादाची. ही बघा इथं ओमची, ओमच्या दोन दोन जागा आहेत. चला तर आपण त्या जागेकडे दाखवून देऊ तुम्हाला. चला इकडे एवढे साडे खुर्च्या बसेल बघा. जे पोलीस भरतीचे पोरं असते त्यांच्यासाठी गोळा आहे. धनंजय बा. हे बघा मित्रांनो इथं ओमची जागा आहे, दोन दोन जागा आहे ओमला. इकडे मस्त आहे आमची लॅब. इथं कॅम्प्युटर, हे बघा कॅम्प्युटर चालू लागला माऊली. हे बघा इथं पप्पूदास जागा आहे, इथं ओमची. हे बघा अशी लॉंग आहे आमची लॅब. आणि माझी बघितली ना, हे बघा ही माझी जागा. तर इकडं कोणाला तहान घेऊन लागले तर पाणी घेणे. आणि इकडे एक दरवाजा आहे, त्याच्याच पलीकडून एक शाळा आहे आमची. ती झाली आता शाळा, जाऊ द्या. त्याच ना मित्रांनो आज आपला सेवन चॅलेंजचा सेवन डे पण झाला. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करून. तर मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.